कलाकार भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेलं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते नटसम्राट अष्टपैलू कलाकार अशोक मामा सराफ यांचा सत्कार.
जोरदार रोख रक्कम छोटी नाहीये आणि अनाऊन्स देखील करणार नाहीये. अशोक सराफ स्वतः ही रोख रक्कम घेताना जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे. त्यानंतर सुलेखनकार व अक्षरांचा किमयागार म्हणून नवी मुंबईतले आपले भूमिपुत्र अर्थात सर्वांचेच लाडके श्री अच्युतजी पालव साहेबांचा आपण इथे सत्कार करतोय. जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे.
जोरदार जोरदार टाळ्यांचा गजरात आपण आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद NAVI MUMBAI यांच्या वतीने आयोजक आदरणीय विजयजी चौगुले साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते अच्युत
आपल्याला खूप चांगले क्षण देणारे अशोकजी सराफ अभिनेते यांचा इथे सत्कार झालेला आहे.
सगळ्यांच्या टाळ्या जरा जोरदार खणखणीत वाजू द्या. आषाढ एकादशीच्या या मुहूर्तावर, आषाढ एकादशीच्या पवित्र दिवशी आज आपण हा सुंदर सोहळा अनुभवतोय.
त्यानंतर आमच्या सौभाग्य निवेदिता सराफ यांना देखील मानाचा सन्मान आणि रुक्मिणीची ही सुंदर मूर्ती देऊन आपण त्यांना प्रेरित करतो आहोत. आणि इतकंच नाही तर रोख रक्कम देऊन आपण त्यांचा सत्कार करतोय. जोरदार जोरदार जोरदार.
अच्युत पालव हे आपल्या NAVI MUMBAIचे आहेत आणि ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. आणि अशोक सराफ साहेब हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या NAVI MUMBAI शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया. आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, 7.5 वर्ष उलटून गेले तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह आज पूर्ण नाहीये आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावं याची देखील आपण प्रतीक्षा करतो.
आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्यात आयुक्त व्यासपीठावर होते, स्वतः आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं. आणि कुठल्या परिस्थितीत साहेब इथं सांगितल्यानंतर मला घेतल्यानंतर होतं. मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्णपणे पूर्ण होऊन जाईल.
सर, अच्युत पालव आहेत किंवा अशोक सराफ यांची रॉयल एंट्री झाली आणि शिंदे साहेबांनी कौतुक केलं, तुमचं काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठले काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्याच कारणे त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही, स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.
ठीक, thank you.